नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये दिवसांदिवस कांदा दरात मोठी वाढ बघायला मिळत आहे. तर चला तर बघूया आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा रिअल कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे 15,207 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे. सोलापूर बाजार समितीमध्ये 15,207 क्विंटलची आवक असून कमीत कमी दर मिळाला आहे 1000 रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव मिळाला आहे सोलापूरमध्ये 4000 रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर 5500 रुपये क्विंटल सोलापूरमध्ये टॉप क्वालिटीचा कांदा विकला आहे. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.